मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे व संघटनेच्या वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्यानंतरही बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टल पूर्ववत सुरू होत नसल्याने महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं एकवीस जानेवारी रोजी मुंबई येथील आझाद मैदानात बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. कृती समितीचे निमंत्रक शंकर पुजारी, सहनिमंत्रक सागर तायडे व वनिता बाळेकुंद्री यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या उपोषणास जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा निमंत्रक शंकरराव भैलुमे यांनी केले आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे अठ्ठावीस लाख नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत. नव्हे तर सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी असलेले ऑनलाईन पोर्टल बंद पडल्यामुळे एकूण चोपन्न लाख बांधकाम कामगारांचे काम सध्या पूर्णपणे बंद पडल्याच्या अवस्थेत आहे. या मंडळाचे सचिवांनी कारस्थान करून आचारसंहिता सुरू आहे म्हणून काम करता येणार नाही असे सांगून सर्व कामकाज बंद पडल्याचा आरोप कृती समितीच्या वतीनं करण्यात आला आहे. आचारसंहिता व या नोंदणीचा काही संबंध नसताना पोर्टल बंद करण्यात आले. या विरोधात कामगार संघटनांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. याबाबत सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने एका दिवसात पूर्णप्रमाणे सर्व कामकाज ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु जाणीवपूर्वक बड्या कंत्राटदारांचा भले करण्यासाठी लाखो कामगारांना सगळ्या लाभापासून वंचित ठेवण्यासाठी या मंडळाचे सचिव यांनी तालुका पातळीवर ऑनलाईनचे काम करण्यात येईल असे घोषित करून प्रत्यक्षामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे आदेशाची पायमल्ली केली असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या अन्यायाविरुद्ध नागपूर विधानसभेवर अठरा डिसेंबर रोजी बांधकाम कामगारांनी मोर्चा काढला. त्यानंतर दोन जानेवारी रोजी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यांनी बांधकाम कामगारांचे पोर्टल पूर्ववत करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. पण प्रत्यक्षात पोर्टल सुरू न झाल्याने बांधकाम कामगारांमध्ये असंतोष पसरला आहे. बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी तालुका कामगार सेवा केंद्र पूर्णपणे कुचकामी ठरत आहेत. त्या ठिकाणी कामगारांचे शोषण सुरू असून एकवीस जानेवारीपर्यंत पोर्टल सुरू न झाल्यास राज्यातील सर्व बांधकाम कामगार मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. यावेळी या उपोषणासाठी शंकर भैलुमे अहिल्यानगर, नागेश बनसोडे सोलापूर, सागर कुंभार सातारा, मंगेश माटे भंडारा, सुनील लाखे नाशिक, वाहिद पठाण संभाजीनगर, संदीप भंडारे अकोला, अजय कांबळे लातूर, विनीत यादव नितीन यादव सातारा आदी कृती समितीचे जिल्हा निमंत्रक प्रयत्नशील आहेत. अशा प्रकारे जर एकवीस जानेवारीपर्यंत जर वेबसाईट सुरू झाली नाही तर बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं उपोषण करण्यात येणार आहे. आझाद मैदानावरती उपोषणासाठी हे लोक बसणार आहेत. जे काही तालुक्याच्या ठिकाणी जे काही कामगार संघटना आहेत त्यांना देखील कामगार उपोषणासाठी तिथे बोलवण्यात येणार आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या योजनेसंदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असेल ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.